वयाचा 40शी नंतर खेळणे निश्चितच आरोग्यासाठी उत्तम. पोलीस निरीक्षक राजेंद्र लोखंडे. स्व. रणछोड बाबा क्रीडा मंडळ माध्यमातून सालाबादप्रमाणे 40 वर्षे वरील ज्येष्ठ खेळाडूंची क्रिकेट स्पर्धेचे आयोजन वरिष्ठ महाविद्यालयाच्या क्रीडांगणावर करण्यात आले होते. या स्पर्धेचे बक्षीस वितरण करताना पोलीस निरीक्षक राजेंद्र लोखंडे यांनी सांगितले की वयाच्या 40शी नंतर देखील खेळत राहणे हे शारीरिक तंदुरुस्तीसाठी उत्तम असून साधारणतः 40शी नंतरच विविध आजार हे जवळ येत असतात. मात्र या वयात जर आपण खेळत असलो तर निश्चितच अशा आजारांपासून लांब राहण्यास मदत होणार आहे. त्यामुळे ही आगळी वेगळी स्पर्धा निश्चितच गौरवास्पद आहे. अशाच पद्धतीने वेगवेगळ्या स्पर्धेचे आयोजन करावे असे लोखंडे यांनी यावेळी बोलताना सांगितले. या स्पर्धेत एकूण सहा संघांनी सहभाग नोंदविला होता. यात स्पर्धेचे बक्षीस वितरण तळोदा येथील पोलीस निरीक्षक राजेंद्र लोखंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. या सर्व स्पर्धेचे पारितोषिक स्वर्गवासी ईश्वरलाल पटेल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सुरत येथील डॉक्टर विपुल पटेल यांच्याकडून देण्यात आले होते. तर सहभागी सर्व खेळाडूंना रोशन ब्रदर्स यांच्याकडून ट्रॉफी देण्यात आली. स्पर्धा यशस्वीतेसाठी मनीष कलाल, अनिल पाडवी, धनराज मराठे, प्रसाद भोगे, मानसेक राजपूत, अमन ठाकरे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमांचे सूत्रसंचलन कालीचरण सूर्यवंशी यांनी केले. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.